नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Pune Bengaluru महामार्गावर खोडशी येथे नव्याने सुरू झालेल्या श्रीराम फूड्स व अक्का मसुरा स्पेशल शुद्ध शाकाहारी श्री शिवनेरी ढाबा याचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. आदित्य ग्रुप समूह आणि श्री शिवनेरी मैत्री उद्योग समूह यांनी नव्याने सुरू केलेल्या श्रीराम फूड प्लाझा व श्री शिवनेरी ढाबा या नवीन हॉटेलचे उद्घाटन माजी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, कृष्णा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, माजी आमदार आनंदराव पाटील, युवा नेते विनायक भोसले यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. श्रीराम फूड प्लाझा व श्री शिवनेरी ढाबा पुणे बेंगलोर महामार्ग खोडशी येथे जुने श्रीराम मंगल कार्यालय इथं सुरू झालं आहे. या फूड मॉल व शिवनेरी ढाब्यामुळे महामार्गाने प्रवास करणाऱ्या तसेच तालुक्यातील खवय्यांची उत्तम सोय होणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आदित्य उद्योग समूहाचे प्रमुख श्रीराम सुर्वे, अक्षय सुर्वे तसेच मैत्री उद्योग समूहाचे प्रमुख पत्रकार संभाजी थोरात यांनी केले.
आम्ही बाबा एक 3 वर्षापूर्वी मी आणि अक्षयराव भेटत होतो, काहीतरी निमित्तानं भेटायचो आणि आमच्या शिवनेरीच्या मलकापूरच्या पार्सल सेवेचं उद्घाटन होतं, तिथं अक्षयराव आले आणि उद्घाटन केलं आणि नंतर सगळं बोलणं सुरू झालं. आणि त्यावेळी तिथं म्हणले की अक्षयराव म्हणले की आपण एकत्र काहीतरी सुरू करायचं आहे आणि आपण त्याच्यावर काम सुरू करूया. 3 वर्षापूर्वी हा प्रवास सुरू झाला. नंतर मी श्रीराम सुर्वे साहेबांच्या संपर्कात आलो आणि त्यानंतर हे श्रीराम जे मंगल कार्यालय होतं ते बदलून आपण फुटबॉल करूया असा एक विचार श्रीराम सुर्वे साहेबांचं आणि अक्षय रावांच्या मनात आला आणि त्यानंतर हे सगळं स्वरूप आलं. हे सगळं उभं करताना आज खूप छान दिसतंय, पण हे सगळं उभं करताना श्रीराम सुर्वे साहेब आणि अक्षय राव आणि त्यांची टीम गेली 3-3.5 महिने कंटिन्यू उभे आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत हे सतत काम करतायत. आणि मी बघितलं काही माणसं माझ्या आयुष्यात खूप माणसं सहवासात आली, त्या माणसांच्यातला प्रत्येक चांगला गुण मी बघितला आणि तो हे करत होतो. मी श्रीराम सुर्वे साहेबांचं इथलं बघतोय नियोजन, तर एक अशी वायर खाली आली किंवा एखादा खेळा चुकीचा मारला तरी सुद्धा ते त्यांना चालत नाही. इतकं ॲक्युरेट सगळं काम झालं पाहिजे तरी लागतो आणि तो बोट धरणारा आम्हाला श्रीराम सुर्वे साहेबांच्या रूपानं मिळालेला आहे. आणि त्यामुळं आता इथनं पुढं जे सगळं सुरू होईल, आम्ही त्यांनी जो विश्वास दाखवला आहे आमच्यावर, श्री शिवनेरी परिवारावर, खूप चांगलं हे दालन आम्ही सुरू करणार आहे. खूप चांगलं चालवू. येत्या 8-10 वर्षात तुम्हाला हे सगळं नाव राज्यभर पोचलेलं दिसेल हा मी विश्वास देतो. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जो माणूस येईल त्या माणसाला फर्नचं सगळं मॅनेजमेंट आहे नाश्त्यासाठी आणि बाकीच नॉर्थ साऊथ नॉर्थ फूडसाठी, तेही खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना सेवा देईल ह्याचीही मी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात, आपला सर्वांचं प्रेम गेल्या माझ्या सगळ्या जडणघडणीत, माझ्या परिवाराच्या जडणघडणीत किंवा आत्ता आम्ही सुरू करतोय त्याच्याही जडणघडणीत सर्वांचं प्रेम आम्हाला गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या सदिच्छा, तुमचे आशीर्वाद असेच कायम सोबत राहून द्या. धन्यवाद.
खूप चांगल्या प्रकारे हॉस्पिटॅलिटी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांना केला. त्याच माध्यमातून आता श्री श्रीराम फूड प्लाझा आणि श्री शिवनेरी ढाबा हे खवय्यांसाठी आम्ही खूप चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आज आदरणीय सुर्वे साहेबांच्या पुढाकाराने आज श्रीराम फूड पार्क इथं उभं झालेलं आपल्याला दिसतं. आदरणीय सुर्वे साहेबांचं कराड तालुक्यामधलं वास्तव 1978 पासून आहे. आदरणीय साहेबांचा जन्म हेळवाकला झाला पाटण तालुक्यामध्ये आणि पाटण तालुक्यातली लोक कराड तालुक्यामध्ये मोठी होतात ह्याचे अनेक उदाहरणं आहेत आणि त्यामुळं आदरणीय सुर्वे साहेब सुद्धा हे एक दुसरं उदाहरण आहे. आणि त्यामुळं सुर्वे साहेबांनी 78 साली सुरुवात केली. पहिलं पंचतारांकित हॉटेल कराडमधलं फर्न रेसिडेन्सीच्या नावाने आदरणीय श्रीराम सुर्वे साहेबांच्या माध्यमातून उभं राहिलं. त्यांचे दोन्ही चिरंजीव आदरणीय अक्षय दादा आणि आदरणीय अजय दादा या दोन्ही लोकांनी अत्यंत जोखीम करून हे हॉटेल चांगल्या पद्धतीनं चालवलं आणि एक कराडला अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये जी ओळख आहे त्या ओळखीमध्ये आणखीन भर पाडण्याचं काम सुर्वे साहेबांच्या परिवाराच्या माध्यमातून इथं झाली. आदरणीय संभाजी थोरात सरांनी सांगितलं की ही संकल्पना करत असताना आदरणीय सुर्वे साहेबांनी बारकाईने इथं लक्ष दिलं आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण अशा ठिकाणी आहे ज्या कराडला इतकी लोकांची वर्दळ आहे की तुमचं नावलौकिक महाराष्ट्रात जायला 8-10 वर्ष लागणार नाही, लवकरच नावलौकिक तुमचं महाराष्ट्रभर देखील जाईल असा देखील विश्वास आजच्या या समारंभाच्या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो.
आदरणीय संभाजीराव थोरात सर आमचे मित्र आहेत. त्यांची सगळ्यात महत्त्वाची खासियत अशी आहे की प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला वाटतं की संभाजीराव माझ्याजवळ आहे आणि सगळेजण खाजगीत सांगतात की हा माझा खास आहे. आणि हे मागच माझ्या लक्षात आल्यामुळे म्हटलं की आपण एक पाऊल पुढे राहू यांच्यापेक्षा. त्यामुळे संभाजीराव कर्तृत्वाने ह्याच्याबद्दल काही शंकाच असायला नको. मोठा विचार हा देखील तुम्ही या कन्सेप्टच्या निमित्तानं किंवा या फूड पार्कच्या निमित्तानं कराडकरांच्या समोर आणलेला आहे, हे देखील मला आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे.
माणसं ज्यावेळा पुण्यावरून निघतात त्यावेळेला त्यांना वाटलं पाहिजे की बरोबर 2.5 तासात ते पोचायचं आणि जे उत्तम आहे ते घ्यायचं, मुलाबाळांनी खेळावं, वॉशरूमचा उत्तम उपयोग करावा आणि या भागामधलं उत्तम हॉटेल. तेव्हा याच विभागामध्ये जन्माला आलेले दोन माणसं वेगवेगळ्या क्षेत्रातली, एक कन्स्ट्रक्शनमधली आणि दुसरं पत्रकार. हे कन्स्ट्रक्शनच आहे, जुळवाजुळव आणि फोडाफोडी, कुठला खांब कुठं लावायचा, इथनं उठेपर्यंत तिकडं पेटलं पाहिजे. पण थोरातांनी गेल्या 2-3 वर्षापूर्वी माझ्या हस्ते धोंडेवाडीच्या फाट्यावरती एक हॉटेल काढलं आणि त्या हॉटेलमध्ये काही चार पैसे मिळायला लागले आणि त्यांना एक चांगला माणूस भेटला. त्या पैशाचा उपयोग काय करावा, सहकुटुंब एखाद्या व्यवसायामध्ये पण राहावं आणि त्या कुटुंबाला नक्की आधार मिळावा याकरता सुर्वे मंडळींनी जी मदत केली त्यातून हे निर्माण झाले. आपण सर्वांच्या वतीनं सुर्वे आणि थोरात यांच्या या श्रीराम प्लाझा आणि बँकेट हॉल आणि मूळचा शिवनेरी धाम या सगळ्यांना शुभेच्छा देतो.